जत जिल्हा सांगली येथील अल्पवयीन मुलीचे अपहरण करून शारीरिक शोषण, जत पोलिसात चार जणांविरुद्ध फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. जत जिल्हा सांगली येथील अल्पवयीन मुलीचे अपहरण करून शारीरिक शोषण, जत पोलिसात चार जणांविरुद्ध फोक्सो अंतर्गत रात्री काल उशिरा गुन्हा दाखल झाला. रविवारी दिनांक तेवीस रोजी पहाटे तीन वाजता अल्पवयीन मुलीला पनवाड, तालुका तिकोडा, जिल्हा विजापूर या ठिकाणी ऊसतोडीसाठी गेले असता आई-वडिलांसमवेत गेलेल्या एका समाजाच्या मुलीला अपहरण करून तिला महाराष्ट्राच्या हद्दीत तीन ते चार दिवस सोनंद व दोन ते तीन दिवस तेलसंग गाव व तालुका पेठवडगाव, जिल्हा कोल्हापूर येथील एकाच्या घरी शारीरिक शोषण करून जत येथे आणून सोडून दिल्याची घटना घडली. याबाबत काल रात्री उशिरा सोन्या उर्फ सुनील लक्ष्मण निंबाळकर, राहणार तलसंदे, तालुका हातकणंगले, अनिता निंबाळकर, राहणार जवळा, तालुका सांगोला, संतोष निंबाळकर, जवळा, तालुका सांगोला, सुरेश चव्हाण, राहणार सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्यावरती फोक्सो अंतर्गत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
प्रथमतः सर्व महापुरुषांना माझे वंदन. अ, करजगीची आग थंड होत्या का नाही होत्या तोवरच परत आणि तसाच एक प्रकार आपल्या घडलेला आहे. पहिल्यांदा प्रथमतः माझं त्याचा माझा जाहीर निश्चय त्या गोष्टीसाठी, अ, जग दुनिया कुठं चालल्या, काय चाललंय, काही कळायला मार्ग नाही आहे. आता असं झालंय की एका अत्यंत गरीब कुटुंबातील, गरीब घरातील मुलीला तिच्या मर्जीविना पहाटे दोन तीनच्या सुमारास ऊसतोडी करा ऊसतोडी करायला गेली होती ती तिच्या आई वडिलांसोबत. तिथून पहाटे दोन तीनच्या सुमारास उचलून नेऊन कमीत कमी दोन ते तीन चार दोन ते तीन दिवस त्या मुलीवरती अन्याय केला गेला. ह्या गोष्टी अशा घडायला लागल्यात की बाबा अं, म्हणजे आपण अं, जे पिक्चरमध्ये बघतोय ना तशा प्रकारे ह्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. काय झाले, लोकांना ह्या गोष्टीचं गांभीर्य नाही आणि जे गुन्हे करायला लागलेत ही त्यांना या गोष्टीची भीती नाही आहे. ह्या ह्या गोष्टींबद्दल जी लोक महिलांवरनी मुलींवरनी अन्याय अत्याचार करतात त्यांच्यावरती अत्यंत कठोर आणि कडक अशी कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ह्याच ह्याच माध्यमातून मला एक गोष्ट सांगायची आहे की अ, सर्व लोकांना माझी विनंती आहे, सांगायचं आहे म्हणण्यापेक्षा माझी विनंती आहे की बाबांनो, अशा गोष्टी वारंवार घडत आहेत. शहरात असतील, तालुक्यात असतील, जिल्ह्यात असतील, खेड्यापाड्याला, वाडी वस्तीला प्रत्येक ठिकाणी अशी गु गुन्हे घडत आहेत, अशा गोष्टी होत आहेत. या गोष्टी दबल्या जाऊ नयेत.
जिथं जिथं गुन्हा घडत असेल, जिथं जिथं अशा महिलांवरनी मुलींवरनी अत्याचार होत असेल त्या लोकांनी अगदी धाडशीनं पुढे येणं गरजेचं आहे. कारण याच्या पाठीमागचं असं आहे की अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. आपण कोर्टाकडं, पोलीस स्टेशनकडं न्याय मागायला जावावं आणि जिथं तुम्हाला कोणाला अडचण येईल तिथं आम्हाला बोलवा, आम्ही शंभर टक्के तिथं येणार आणि आम्ही तुमच्यासोबत उभा राहणार. कुठं सुद्धा तुम्हाला कमी पडू देणार नाही, आम्हीही कमी पडणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.